देशामध्ये 2004 साली शेतकऱ्यांच्या समस्या आणि त्यावरील उपाययोजना यासाठी त्या काळच्या केंद्र शासनाने स्वामीनाथन आयोगाची स्थापना केली होती आणि 2006 साली या आयोगाने या देशातील शेतकऱ्यांच्या समस्या आणि त्यावरील उपाययोजना यावर एक सविस्तर असा अहवाल संसदेच्या पटलावर मांडला होता आणि काही शिफारशी सुचवल्या होत्या. त्या शिफारशी आजतागायत देशामध्ये लागू केल्या नाहीत आणि शेतकऱ्यांच्या जे जे नुकसान आहे ते होतच आहे आणि शेतकरी हा तोट्यात जात आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील धसवाडी या गावी आहे आणि या गावामधील शेतकऱ्यांचे गोगलगायीच्या प्रादुर्भावाने अतोनात नुकसान झालेले आहे. नेमकं शेतकऱ्यांचं नुकसान आणि यानंतर शेतकऱ्यांची काय शासनाकडे मागणी आहे याबाबत सविस्तर आपण चर्चा शेतकऱ्याशी करणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत मौजे धसवाडी येथील शेतकरी रामनाना क्षीरसागर. नाना, आपलं स्वागत आहे लोकशाही भारतमध्ये.
हो, नमस्कार.
आता हे आपण ज्या प्लॉटमध्ये आपण थांबलेलो या प्लॉटमध्ये गोगलगायीच्या प्रादुर्भावाने आपल्या कापूस या पिकाचं नुकसान झालेलं आहे.
हां. हो.
किती बॅगचं नुकसान झालेलं आहे?
हे 8 बॅग होत्या, 8पैकी 1-1.5 बॅग असेल आणि पुन्हा समजा गेलेलंच आहे, बघाच लावते आता इथं. हां, नाही, बियाण्याचा खर्च आणि मजूरचा खर्च 20-1 हजार रुपये झालेला आहे माझा इथं. आणि आता दुमार जे काय करायचं पुन्हा 20,000 लागतं.
म्हणजे पुन्हा आपल्यावर दुबार पेरणीचं संकट आलं.
आलेलंच आहे ना मग. हां, दुमार पेरणी करावंच लागते आता. इथं तर एकही झाड नाही ना.
आता गोगलगाईच्या नियंत्रणासाठी शासनाने कृषी विभागाकडे औषध पसाटा दिलेला होता, त्यामध्ये आपल्याला काही या मिळालेलं आहे का?
हां, आम्हाला नाही मिळालेलं नाही आम्हाला. हां.
आपल्या गावामध्ये काही कृषी विभागाकडून या गोगलगाईच्या नियंत्रणासाठी जे औषध काही दिलेलं आहे का शेतकऱ्यांना?
काय माझ्या माहितीत तर नाहीच मिळाला नाही, कुणालाच मिळालं नाही. ज्यानं काय गावचं फिचू लावले त्यांना घरावर घेतलेलं कोणा लावले तर असं मिळालं नाही, शासनाचं नाही मिळालं काही.
काय मागणी करणार सरकारकडे?
काय नाही, आता आपलं नुकसान भरपाईचं काहीतरी, आमचं नुकसान काय झालं आहे त्याच्यापैकी काहीतरी आम्हाला उगं शासनानं मदत करावं, दुबार पेरणीची म्हणा, कशाबद्दल म्हणा. हां.
आता आपलं भारत, आपलं सरकार जे आहे, महाराष्ट्र सरकार, ते वारंवार बोलताना म्हणतं की शेतकऱ्याचं सरकार आहे, शेतकऱ्याला आम्ही ही योजना देतो, त्या योजना देतो.
हां.
आपल्याला म्हणजे शासनाच्या योजनाचा काही असा काही परिणाम दिसतो का शेतकऱ्यांच्या जीवनावर?
तेवढा काही मोठा परिणाम नाही. हां, ते जेवढं बोलते तर तेवढं काही काम नाही जास्त. उगं बोलायचं आहे समजा, पण तेवढं काही नाही. 1000-2000 कधी खात्यावर टाकतात मोदीच्या कधीतरी, तेवढे येतात. हां, दुसरं काय, पीकविमा 200-370 रुपये मला पीकविमा आला आहे.
370 रुपये.
हां.
पीकविमा योजना ही कंपन्याच्या फायद्याची आहे का शेतकऱ्याच्या फायद्याची आहे?
शेतकऱ्याच्याच फायद्याची पाहिजे, पण आता कंपन्याच्या फायद्याची आहे.
कंपनीचा फायदा होतो.
हां.
माझ्यासोबत दुसरे एक शेतकरी आहेत या ठिकाणी. नाना, आपलं स्वागत आहे. आता प्रश्न असा आहे आपल्यासाठी की सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, झाले का दुप्पट शेतकऱ्याचं उत्पन्न?
दुप्पट नाही, दुप्पट महाग आले.
महाग आले.
दुप्पट व्हायचं तिकडेच गेलं. 10चे भाव आता आले 5 वर 4 वर म्हणले आणि सोयाबीनचे 7,000 भावाचा सोयाबीनला आज 4,000 भाव.
म्हणजे आमदनी आठणी खर्च रुपये असा प्रकार चाललाय.
हा. असलाच आहे. बॅगचं गुतं घ्यायला गेलं तर 5,000 मागाले आणि ते भावच 4,000 सोयाबीनचा. आज 4 वर्ष झालं हीच परिस्थिती आहे.
सरकारनं निवडणुकी
खताचे भाव 1800 रुपया पोत झाले. खताचे भाव वाढतील, औषधाचे वाढतील, मग हेच का वाढत नाहीत मालाचे? तिथं कुठं गेलं सरकार आपलं, काय करते?
सरकार तर म्हणते की हे जे सरकार आहे ते शेतकऱ्याचं सरकार आहे. तुमची काय भावना आहे सरकारबद्दल?
अहो, सरकार शेतकऱ्याचं हाय म्हणायलाच की काय दुसरं?
म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसले चालेल फक्त हे करून घोषणा करून.
का शेतकऱ्याला द्यायलेत काय?
तर मागच्या निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आपण करू असं आश्वासन या तिन्ही पक्षातील नेत्यांनी, प्रमुख नेत्यांनी दिलं होतं.
दिलं होतं की.
आता पळवाटा काढून कुठेतरी मुद्दा टाळला जातोय. काय सांगायचे तुम्हाला यावर?
टाळला जाते ते ना, त्याला काय बी टाळता येते, आणि आपण टाळलं नाही की आपण देणार आहेत म्हणून मतदान दिलं.
कर्ज माफी हवी का नाही शेतकऱ्यांना?
हो की. हवीच की माफी, पण त्या बेसवर त्यानं मतदान घेतलं ना, कर्जमाफी करू, अमकं करू, तमकं करू, त्याच्यावर मतदान घेतलं.
आणखी एक शेतकरी आहेत आपल्यासोबत. शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट या गावामध्ये आलेलं आहे. 55% पेरा झालाय असं आपल्याला शासकीय आकडेवारी मिळालेली आहे. या 55%मध्ये किती शेतकऱ्यांच्यावर डबल पेरणीची वेळ आलेली आहे?
जवळजवळ 30% शेतकरी, 35% शेतकरी डबल पेरणीच्या विळख्यात पडलेले आहेत आता सध्या. त्यांना काहीतरी सरकारनं द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. आता इथून पुढं का पाऊस तर नाहीच, पाऊस पडल्याच्या नंतरच्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या. सध्या पाऊस काही पडत नाही. बस जे पेरलेलं आहे ते उगवलं आहे, ते वाळून चाललं आहे. कुठं गोगलगाई खायल्यात, कुठं काय, काहीच नाही. शेतकऱ्याकडं सध्या कुठलीच परिस्थिती सध्या चांगली नाही.
राज्यामध्ये आतापर्यंत 90,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. सरकार शेतकऱ्याच्या बाबतीत धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी कुठंतरी कुचकामी ठरतंय का?
बिलकुल ठरतंय. शेतकऱ्याच्या बाबतीतच कुचकामी ठरतंय. बाकी सगळ्या गोष्टी होत्यात त्याच्या सगळ्या होत्यात. फक्त शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की त्यांना बजेट लागतंय, त्याला पैसा लागतंय, ह्या सगळ्या गोष्टी येतात. का पुन्हा मंत्र्याच्या सगळं कर्ज माफ होतंय, त्याच्यासाठी बजेट असतंय, ते सगळं होतंय. त्याच्या गाड्या घेवड्या घेतल्या त्याचं सगळं माफ होतंय. फक्त शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की त्याच्याकडे एक रुपया नसते आणि त्याच्याकडे जेव्हा येईल तेव्हा देऊत असे फक्त आश्वासन देते, दुसरं काही करीत नाहीत.
आपले 20 गुंठे आहे रान, बायकोच्या नावावर, बायको आंधळी आहे एका डोळ्यानं. मी काम करता आणि आज पाळी घाला मंजुऱ्यानं मालकाचे बैल हजरीने न्याला आणि आता दुमार पाऊस पडेल तेव्हा का आहे की मला 20 गुंठे रान, 20 गुंठ्यामध्ये एक बॅग आणि एक हाताचं पोतं पडलंय बा.
ते बी फिरले.
हा, फिरले, पाळी घालायला आज.
तर अशा शेतकऱ्यांच्या भावना आहेत. जरी सरकार ओरडू ओरडू सांगत असेल की हे शेतकऱ्याचं सरकार आहे, शेतकऱ्याचं सरकार आहे, परंतु शेतकऱ्यांच्या बोलण्यातून असं लक्षात येते की शेतकऱ्याचं सरकार नाही तर शेठजी भटजीचं सरकार आहे. पाहूयात या शेतकऱ्याच्या भावना, या भावनांची जाणीव शासनाला होते का, शासन यांना मदत करतं का, हे आपल्याला येणाऱ्या काळात पाहायचं आहे. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, लातूर, अहमदपूर.